ससा आणि कासव. अरे बघा बघा, आज मी तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगणार आहे, ससा आणि कासवाची. एकदा काय झालं, जंगलात ससा उड्या मारत होता. अरे त्याचा वेग पाहिला तर तुम्हीही चक्रावाल. पायात चाके लावल्यासारखा धावत होता बुवा. पण तिथेच एक कासव हळूहळू चालत होतं, अगदी शांत निवांत आपलं काम करत. ससा कासवाकडे पाहून हसला. अरे कासव्या, तू असा किती हळू चालतोस, तुला बघून मला झोप येते, असं तो चिडवत म्हणाला. कासव हसून म्हणालं, बरं रे सशा, वेगाची इतकी गर्विष्ठी नको, चल आपण शर्यत करू, बघू कोण जिंकतं. सशाने विचार केला, अरे हा कासव मला काय हरवणार, हा तर कधीच नाही जिंकणार. आणि दोघांनी शर्यत सुरू केली. ससा धावला धावला, पुढे गेला. मग विचार केला, कासव तर खूप मागे आहे, थोडीशी झोप काढली तरी मी जिंकणारच. तो झाडाखाली जाऊन आडवा झाला आणि खरं सांगतो, लगेच गाढ झोप लागली. आता कासव तो आपल्या गतीने हळूहळू पण थांबता थकतानं पुढे चालत राहिला आणि बघता बघता ससा झोपलेलाच असताना फिनिश लाईन पार करून गेला. ससा जागा झाला, तो धावला, पण उशीर झाला होता. कासव हसत म्हणालं, बघ रे सशा, सातत्य आणि चिकाटी वेगापेक्षा जास्त महत्त्वाची असते. म्हणूनच slow and steady wins the race, म्हणजे हळूहळू पण सातत्याने चालणारा शेवटी जिंकतो. तर मित्रांनो, कुठल्याही कामात घाई करू नका, पण थांबूही नका. जिंकणं नक्की तुमचंच आहे.